गावकरी मंडळ व बेलापूर ऐनतपूर ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने पोळा सणानिमित्त भर भरवण्यात आलेल्या बैल सजावट व मिरवणूक स्पर्धेत प्रथम क्रमांक भरत सोमानी व अरुण जोशी यांना बैलजोडीला विभागून मिळाला. यांत्रिकी युगात बैलपोळा सणाचे महत्त्व कमी होत चाललेले असून नवीन पिढीला बैलपोळ्याचे महत्त्व समजावे तसेच शेतकऱ्यांचा उत्साह वाढवावा, जुन्या परंपरा पुन्हा उत्साहाने सुरू व्हाव्यात याकरिता गावकरी मंडळ तसेच ग्रामस्थ यांच्या वतीने फर्टिलायझर असोसिएशनच्या सहकार्याने बैल सजावट गावकरी मंडळ व बेलापूर ऐनतपूर ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने पोळा सणानिमित्त भरवण्यात आलेल्या बैल सजावट व मिरवणूक स्पर्धेत प्रथम क्रमांक भरत सोमानी व अरुण जोशी यांच्या बैलजोडीने विभागून मिळविला.
वतीनं बैल सजावट स्पर्धा आणि एक पारंपरिक मिरवणूक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि जी काही बैल सजावट स्पर्धा ठेवण्यात आली होती तिचं प्रथम क्रमांक होतं तीन हजार तीनशे तेहतीस रुपये ते देण्यात आलं होतं प्रवरा कृषी सेवा केंद्राचे प्रोप्रायटर शांताराम शिंदे यांच्याकडून. द्वितीय पर आणि त्याचबरोबर गावकरी पतसंस्थेचे संचालक जनार्दन ओहोळ यांच्या वतीने पहिल्या येणाऱ्या बैलजोडीस पितळी तोडा हे बक्षीस ठेवण्यात आलं होतं. दुसरं बक्षीस होतं रुपये दोन हजार दोनशे बावीस माऊली कृषी भांडार बेलापूर, त्याचे जे प्रोप्रायटर आहेत अमोलजी भोंडवे यांच्याकडून ते ठेवण्यात आलं होतं आणि गुंगरमाळ ही जनार्दन ओहोळ यांच्याकडनं ठेवण्यात आली होती. आणि तृतीय क्रमांक ठेवण्यात आलं होतं रुपये एक हजार एकशे अकरा विराट ॲग्रो सर्व्हिसेसचे आमचे मित्र यशवंत नाईक यांच्याकडून आणि गुंगरमाळ ही होती जनार्दन ओहोळ यांच्याकडनं. तर प्रथम क्रमांक हा आलेला आहे विभागून भरतजी सोमानी व अरुणजी जोशी यांचा. द्वितीय क्रमांक विभागून काकासाहेब बाराते व हरिभाऊ वाकडे आणि तृतीय क्रमांक विभागून योगेश शिंदे, पोपट खोसे आणि अशोकजी वाकडे असे हे बक्षीस वितरण आहे. त्याचप्रमाणे जे काही बैल जोड्या याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या त्या सगळ्या सहभागी जोड्यांना देखील आकर्षक भेटवस्तू आपण देणार आहोत. या सगळ्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण गणेश उत्सवाच्या कालावधीमध्ये ठेवण्यात आला होता. गावकरी मंडळाने ही जी काही स्पर्धा आयोजित केली त्या स्पर्धेमध्ये ज्या ज्या बैलजोडी सहभागी झाल्या त्या सगळ्या शेतकऱ्यांचं मी आभार मानतो आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्या गावकरी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि ग्रामस्थांनी सहकार्य केलं त्यांचा देखील आभार मानतो. आणि या परीक्षेचं परीक्षण पत्रकार संघाचे अध्यक्ष भास्करराव खंडागळे, देवीदास देसाई आणि विष्णुपंत डावरे यांनी केलं. त्यांचा देखील मी आभार मानतो. ग्रामस्थांनी फार उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये भाग घेतला, त्यांचा देखील आभार मानतो.
यांत्रिक युगात बैलपोळा सणाचे महत्त्व कमी होत चाललेले असून नवीन पिढीला बैलपोळ्याचे महत्त्व समजावे तसेच शेतकऱ्यांचा उत्साह वाढवावा, जुन्या परंपरा पुन्हा उत्साहाने साजरा व्हावेत याकरिता गावकरी मंडळ तसेच ग्रामस्थांच्या वतीने व फर्टिलायझर असोसिएशनच्या सहकार्याने बैल सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या ठिकाणी बैलांना हा बैलपोळाचा सणानिमित्त त्यांना कृतज्ञ म्हणून या ठिकाणी त्यांना सन्मान केला जातो, त्यांना कृतज्ञ म्हणून या ठिकाणी एक वापरलं जातं. गेल्या अनेक दिवसांपासून बैलांची संख्या या ठिकाणी कमी होताना दिसते, मात्र बेलापूर या परिसरामध्ये आपण बैलपोळा हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होताना आपण पाहतात. या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना खूप चांगल्या पद्धतीने सजून या ठिकाणी आणलेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका बैलपोळा हा सण कसा आहे म्हणून, नेमका काय विषय असतो नेमका बैल पोळ्याचा आणि आज आपण जे सजवले ते काय कारण त्याचं?
बैलांचा सण असतो हा पोळा, हा वर्ष वर्षातून एकदा.
अच्छा, काय असतं याचं महत्व काय आहे?
महत्व म्हणजे आता पारंपरिक पद्धतीनं महत्व आहे त्याला.
आता बैलांच्या जागी ट्रॅक्टर आणि जेसीबी सारखे साधनं आलेली आहेत, मग कुठेतरी हा बैलपोळ्याचा सण हा लुप्त होत चाललेला आहे, तर आपण पुढच्या पिढीसाठी काय संदेश देणार आहे?
आम्ही बैलाचाच कार्यक्रम करतो, काय बैलांची काय शेती करतो, ट्रॅक्टर शेती करत नाही आम्ही.
या ठिकाणी बैलांपासूनच आम्ही शेती करणार असा संदेश या शेतकऱ्यांकडून मिळत आहेत. या ठिकाणी अनेक शेतकरी आपल्या समोर आहेत, आपण दुसऱ्यांकडून सुद्धा जाणून घेऊया नेमकं आता या ठिकाणी बैलांची संख्या कमी झालेली आहे, काय कारण आहे यामागचं?
याच्या मागचा म्हणजे ट्रॅक्टर वगैरे ते समजा.
आता जे बैलांपासून आपण शेती करत होतो आणि आता जे आधुनिक आले, आता पुढच्या पिढीसाठी बैल राहणार का?
आता तुम्हाला एक सांगू का मी, शंभर टक्के शेतकरी राजा आहे तो, म्हणजे राहणार का म्हणजे असं कसं काय होईल मग?
आपण नवीन पिढीसाठी नेमका काय संदेश देणार आहात, कशा पद्धतीने बैलांचं संगोपन केलं पाहिजे, शेतीमध्ये ट्रॅक्टर वापरताना देखील बैलांना कसा वापर केला पाहिजे, त्यांना कसे वागणूक दिली पाहिजे, त्या संदर्भात?
ज्याच्याकडे दोन एकर क्षेत्र आहे ना, त्यांनी एक बैल जोडी पाहिजे ना त्यांच्याकडे दारामध्ये.
खूप चांगली संकल्पना या शेतकऱ्यांकडून आपल्याला मिळालेली आहे. आपल्याकडे किती जरी साधनं आधुनिक आली मात्र आपल्या घरी एक बैल जोडी तरी असावी. TIRANGA NEWS साठी असलम बिनसाद, श्रीरामपूर. दिवसभर पाऊस असून देखील अनेक शेतकऱ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. या स्पर्धेत द्वितीय क्रमांक काकासाहेब बारहाते व हरिभाऊ वाकडे यांच्या बैलजोडीने तर तृतीय क्रमांक पोपट खोसे, योगेश शिंदे व अशोक वाबळे यांच्या बैलजोडीला विभागून देण्यात आला.
तर उत्तेजनार्थ भावेश खुरे यांच्या बैलजोडीने मिळविला. बेलापूर येथील बाजारतळ येथे सर्व बैलजोडी एकत्र जमा झाली. येथून हनुमान मंदिर व बाजार वेशीत नारळ वाढून मिरवणूक प्रारंभ करण्यात आली. मिरवणुकीच्या अग्रस्थानी परंपरागत सनई व चौघडा वाद्य होते. गावातून सवाद्य मिरवणूक सुरू असतानाच घरोघर या बैलजोडीची माता भगिनींनी पूजा केली.
बेलापुरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये बैलपोळ्याचा सण हा साजरा केला जात आहे. आपण अनेक ठिकाणी पाहत आहोत का आधुनिक तंत्रज्ञानामुळे ट्रॅक्टर झाले, जेसीबी झाले, याच्यामुळे बैलांची संख्या ही कमी झालेली होती. मात्र बेलापूरमध्ये आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बेल बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा होताना आपण पाहतात. त्याविषयी ज्येष्ठ पत्रकार देवीदास देसाई यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय कारण ठरलं या ठिकाणी इतकं मोठ्या उत्साहात बैलपोळा होतोय.
बेलापूर गाव तसं यानं त्या कारणाने नेहमी चर्चेत आलेलं आहे. बेलापूर गावात सतत चांगले उपक्रम राबवले जाते. मागच्या वेळेस या ठिकाणी जो पोळा सण आला त्या पोळा सणाच्या निमित्तानं ट्रॅक्टर पोळा साजरा करण्यात आला. त्याच्या अगोदर आमच्या गावामध्ये गाढवांचा पोळा भरवला गेला आणि हळूहळू यांत्रिक सगळं यांत्रिकरण झाल्यामुळे शेतकऱ्याकडे बैलांची संख्या कमी झाली आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं म्हणून गावकरी मंडळ, शरद नवले मित्र मंडळ, अभिषेक बेलापूर बाजार समिती, श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती अभिषेक खंडागळे या सर्वांच्या सहकार्यानं आणि व्यापाऱ्यांच्या योगदानातून या ठिकाणी बैल पोळा भरवण्यात आला आणि ज्याचं उत्कृष्ट सजावट असेल त्यांना बक्षीस ठेवण्यात आलं. त्यामुळे सर्व जे शेतकरी बांधवांनी आपले बैल सजून या ठिकाणी आणले आणि विशेष करून ते बैल पोळा कसा असतो नवीन पिढीला समजावा याकरता अनेक तरुण पिढी हा बैल पोळा पाहण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहिली.
गेल्या मागच्या वेळेस आपण पाहिलं होतं का मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर देखील या बैलपोळ्याच्या याच्यामध्ये आपण सामील केले होते आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी तो पण सण साजरा झाला होता. नेमकं आता शरद नवले या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ का नेमकं यानंतरही पुढच्या पिढीला आपण काय संदेश देणार आहेत का बैल आपण कसं जपलं पाहिजे.
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि निश्चितपणानं आपलं गोधन जर वाचलं तर देश वाचल आणि आपल्या ज्या जुन्या रूढी परंपरा ज्या आहेत ह्या नवीन पिढीला ज्ञात व्हाव्या म्हणून गावकरी मंडळ आणि फर्टिलायझर असोसिएशन यांच्या वतीने आज जी खंडित झालेली बैलपोळ्याची परंपरा आज गावकरी मंडळाने परत एकदा सुरू केलेली आहे. ही परंपरा अशीच सुरू ठेवण्यासाठी गावकरी मंडळ प्रयत्नशील राहील. मागे पण शनी यात्रेच्या निमित्ताने कुस्त्याची परंपरा जवळजवळ चाळीस वर्षापासून बंद होती, खंडित होती, ती सुद्धा आपण चालू केलेली आहे. आणि निश्चितपणानं आपली जी संस्कृती आहे, आपला सर्व धर्म समभाव, कारण शेतकरी हा सर्व जातीपातीचा असतो आणि त्याच्यामधून एकच संदेश द्यायचा आहे का आपण सर्वजण एक आहोत. आणि हे जे सण उत्सव, सर्व समाजाचे सण उत्सव आपण अतिशय आनंदाने गोविंदाने जर उत्सव साजरे केले तर एक नवचैतन्य निर्माण होऊन नवीन पिढीला एक दिशादर्शक ठरेल असा मला विश्वास वाटतो.
अनेक गोष्टी या बेलापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत. सण असतील, उत्सव असतील किंवा जातीय सलोखा असेल, यामध्ये बेलापूर हा पुढेच राहिलेला आहे. त्या अजूनही आपण या ठिकाणी पुरुषोत्तम भराडे यांच्याकडूनही जाणून घेऊया नेमकं कशा पद्धतीने हा सण साजरा केला जायला पाहिजे. अजून
आपला देश हा कृषीप्रधान असल्यामुळं पारंपरिक पद्धतीने जे बैलापासून शेती होत होती ती कालांतराने वेळेअभावी व श्रमाअभावी मागे पडत गेली, परंतु आपली प्राचीन संस्कृती ही कायमच अतिशय उच्च दर्जाची अशी संस्कृती आहे. आपण आजपर्यंत पाहतो की सेंद्रिय शेती ही आता उपयुक्त ठरत आलेली आहे आणि सेंद्रिय शेतीचे फायदे हे बैलापासून मिळणाऱ्या शेणापासून हे अतिशय उपयुक्त असं उत्पादन त्याद्वारे केलं जाऊ शकतं आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी गावकरी मंडळाने हा पारंपरिक बैलपोळा सण उत्सव आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे.
खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बैलपोळ्याचा सण सर्वजणांच्या म्हणण्यानुसार खूप चांगल्या पद्धतीने हा झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार पत्रकारांचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडूनही आपण जाणून घ्या त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. आपल्याकडं ज्यांच्याकडे जिवंत बैल आहे ते बैलांची पूजा करतात, पण ज्यांच्याकडे नाही आहे ते नेमकं त्यांनी कसा साजरा करावा, मातीच्या बैलांचं काय?
बेलापूर हे तसं सांस्कृतिक परंपरेसाठी नावलौकिक असलेलं गाव आहे. बेलापूरचा पोळा हा एकेकाळी या संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध होता, परंतु आता यांत्रिकीकरणामुळे बैलांची म्हणजे पशुधनाची संख्या जी आहे ती घटत चाललेली आहे. असं असलं तरी बैलपोळा हा कृषी संस्कृतीतला एक अविभाज्य घटक आहे, अविभाज्य सण आहे, कारण हा ऋणमुक्तीचा सोहळा आहे. तेव्हा आज जरी पशुधन घटलेलं असलं तरी शेतकऱ्यांनी आणि इतर जणांनी आपापल्या परीनं शेतीच्या आणि बळीराजाच्या ऋणातून मुक्त जरी झालं तरी हा सण साजरा केला असं होईल असं मला वाटतं.
अनेक भागांमध्ये लुप्त पावत चाललेला हा बैलपोळ्याचा सण बेलापूरमध्ये एक नवीन उत्साहाने पुन्हा सुरू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा केला जात आहे. या ठिकाणी आपण हा उत्साह उल्हास पाहून सर्वांनी अशीच प्रेरणा घेऊन सर्वत्र बैलपोळा साजरा करावा. ज्यांच्याकडे कमीत कमी दोन एकर शेती असेल त्यांनी एक जोडी तरी बैल हा या ठिकाणी वाव ठेवला पाहिजे, अशी संकल्पना या बेलापुरातून मिळत आहे. Tiranga News साठी असलम बिनसासह कॅमेरामॅन भार्गवी.
मिरवणूक झेंडा चौकात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सांगता झाली. Tiranga News साठी असलम बिनसासह देवीदास देसाई, बेलापूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना फॉरवर्ड करा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.